मी तिला खायला दिलं, तिने खाल्ला, ढकार दिला आणि माझ्याच कपड्याला येऊन हात पुसला. हे वाक्य तुम्हाला आठवतंय का? नसेल आठवत तर हे वाक्य तुम्हाला आज पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि याच वाक्यामुळे निकी तांबोळी ही भीष्म प्रतिज्ञा करताना दिसणार आहे. निकी तांबोळी इथे भीष्म प्रतिज्ञा करते की रितेश सर, मी निकी तांबोळी अशी भीष्म प्रतिज्ञा करते, असा वादा करते की यापुढे मी टीम एच्या सदस्यांना बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीला हात लावू देणार नाही. निकी तांबोळी ही आपल्याच टीमच्या विरुद्ध गेलेला आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती भाऊने आहे ना, जो सगळ्यात आवडता त्यांचा सेगमेंट आहे भाऊच्या धक्क्यावरील सिक्रेट रूम, बरेचसे सिक्रेट यामध्ये दाखवले जातात. तर असे सिक्रेट आहे ना निकी तांबोळीला दाखवला, एक व्हिडिओ दाखवलेला आहे. या व्हिडिओमध्ये निकी जेव्हा कॅप्टन झाल्यानंतर बरंचसं घर तिच्या विरुद्ध गेलेलं होतं. बरेचसे लोक चर्चा करत होते की निकी अशी कॅप्टन करते, तशी कॅप्टनशी करते. तर हेच बोलणं, टीम एचं बोलणं जे आहे ना, ते निकी तांबोळीला इथे दाखवलेलं आहे. आता बघा नेमका प्रकार तेव्हा काय घडला होता. निकी तांबोळी मस्तपैकी कॅप्टन रूममध्ये झोपलेले आहेत. त्यावेळी टीम एचे सदस्य चर्चा करताना दिसत होते. इथे पहिल्यांदा अरबाज सांगतो की देखा क्या उसका बिहेवियर चेंज हो गया. आता जान्हवी थोडीशी बाजूला बसली होती, ती लगेच आली, हा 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 तूने भी देखा ना, तूने भी नोटीस किया ना, हा मी माणसं ओळखायला चुकत नाही, तुझं माझं सेम आहे. निकी खूप बदललेली आहे. आता हीच गोष्ट अरबाज त्या बारक्याला सांगताना दिसतोय की तुला वाटतं का रे तुझी निकूताई चेंज झाली? तेव्हा बारकं असं करतं, ए मला असं सांगू नको, नंतर मग मलाच बोललं जातं. आता यावेळी हे सगळे सदस्य सदस्य खूपच नाराज झाले होते निकीच्या कॅप्टन्सीवरती, त्यामुळे हे चर्चा करत होते. आता इथे अरबाज सांगताना दिसतोय की मी कालपर्यंत त्या रूममध्ये होतो, कॅप्टनच्या रूममध्ये होतो, परंतु आज तिच्यामुळे मला इथे जमिनीवरती खाली झोपावं लागते. बिग बॉसचं गेम पण असं आहे, आज इथे आहे तर उद्या एखाद्या चांगल्या रूममध्ये, त्यानंतर महालात आणि महालातनं थेट इथे आल इथे आणून सोडलं जाते. आणि एक जो वाक्य बोलतो ना, कदाचित हेच वाक्य निकीला खटकलेलं असावं. आता ते व्हिडिओमध्ये काय काय दाखवलं हे माहिती नाही, पण अरबाज एक वाक्य असा बोलला होता की मीच तिला खायला दिलं, तिने खाल्लं आणि हात माझ्याच कपड्याला येऊन पुसलेला आहे. कदाचित हाच व्हिडिओ निकी तांबोळीला दाखवला गेला असावा. आणि आपण कॅप्टन झाल्यानंतर आपलीच टीम आपल्याच विरुद्ध कशी गेली हे निकीला आज कळणार आहे. आणि ती त्या सिक्रेट रूममधून बाहेर आल्यानंतर जी काही टीम ए वरती भडकते की ही टीम फेक आहे, ही लोकं फेक आहेत, मी सर प्रतिज्ञा करते, मी सर वादा करते की मी टीम एच्या सदस्यांना अजिबात बिग बॉसची ट्रॉफी उचलू देणार नाही. आता निकी तांबोळीचं हे बदललेलं रूप घरामध्ये काय काय नवीन हंगामे घेऊन येतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण थोडंसं निकीने आहे ना वेगळं खेळावं, दोन्ही ग्रुपच्या विरुद्ध जावं, फार मजा येईल. काय वाटतं तुम्हाला? निकीचं हे बदललेलं रूप पाहायला तुम्हाला मजा येईल का? आणि निकी टीम एच्या विरुद्ध खेळेल का? हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.